खामगावात एका पॅथॉलॉजी डॉक्टरचा रजिस्ट्रेशन नंबर, सही आणि डिग्रीचा गैरवापर करून साताऱ्यातील लॅबमध्ये खोटे रिपोर्ट देण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध खामगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टर ब्रम्हानंद टाले यांना नुकतेच बुलेट हेल्थ केअर सर्व्हिसकडून काही रिपोर्ट दाखवण्यात आले. तपासल्यावर त्यांच्या लक्षात आले की साताऱ्यातील साखरवाडी येथील धन्वंतरी लॅबच्या रिपोर्टवर त्यांच्या नावाचा, सहीचा आणि रजिस्ट्रेशन नंबरचा वापर करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर बाजूला इतर व्यक्तींची नावे नमूद करून हा रिपोर्ट जणू अधिकृत पॅथॉलॉजिस्टने प्रमाणित केला असल्याचा भास देण्यात आला होता. डॉक्टर टाले यांनी तातडीने खामगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणी doctor B J Raut, Vishal M Nale D M L T, Shankar Khadse D M L T व Pratibha M Salunke D M L T यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. नंतर हा गुन्हा फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात वर्ग. या प्रकरणी चौघांवर भादवी कलम चौतीस, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे खामगाव येथील डॉक्टर ब्रह्मानंद टाले, एम डी पॅथॉलॉजिस्ट आहे ते, हे आमच्याकडे आले व त्यांनी एक अ, आम्हाला घटना नमूद केलेली, लेखी तक्रार नोंदवली आमच्याकडे. तर त्या तक्रारीमध्ये डॉक्टर बी जे राऊत, विशाल नाले व शंकर खडसे हे साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील आहेत. त्यांनी तिथे या ब्रह्मानंद टाले डॉक्टर साहेब यांच्या लॅबोरेटरीचे जे रजिस्ट्रेशन नंबरचा वापर करून रक्त लघवी नमुन्याचे जे चाचणी केलेली आहे व त्याचे अहवाल तयार करण्याचे काम ते त्या साटा सातारा फलटण साता फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत सातारा जिल्ह्यात करत आहे. त्यावरून यांची कुठलीही परवानगी न न घेता यांच्या रजिस्ट्रेशनचा वापर करता, यांच्या लेटर पॅडचा ते वापर करता अशी तक्रार आहे. त्या तक्रारीवरून घटनास्थळी सातारा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत जिल्हा सातारा येथील असल्याने आम्ही झिरो झिरो नंबरने चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास कामी गुन्हा वर्ग केलेला आहे. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तपास चालू.
मी डॉक्टर ब्रह्मानंद टाले, खामगाव येथे एम डी पॅथॉलॉजी म्हणून दोन हजार चारपासून प्रॅक्टिस करतो. दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी रॉयल सुंदरम कंपनीचे जे ऑथराईज पर्सन आहे अमोल इसोलीकर आणि आकांश बोरसे हे माझ्याकडे काही रिपोर्ट घेऊन आले. ते साखरवाडी, फलटण अ, तालुका, जिल्हा सातारा इथले होते. त्याच्या त्या रिपोर्टवर धन्वंतरी लॅबॉरेटरी म्हणून नाव होतं आणि त्याच्या खाली बी टी टाले असं लिहिलेलं होतं आणि M D M M M D pathology लिहिलेलं होतं आणि रजिस्ट्रेशन नंबर हा जो होता eight seven one two five, तो माझा रजिस्ट्रेशन. तर त्याच्यावरून हे लक्षात आलं की अं, माझ्या नावाचा, माझ्या शैक्षणिक अर्हतेचा अं, तिथे गैरवापर चालून फ्रॉड रिपोर्ट तयार करणे. या संदर्भात आम्ही अं, हा शंकर खलसे आणि अं, साळुंके म्हणून एक लेडी आहे, हे तीन डी एम एल टी त्याच्यासोबत इन्व्हॉल्व आहे.